एक त्याच पिल्ल्याला मी असं खायला देते, बाकीच्यांना सगळ्यांना अशी अशी हे बघा अशी हातात काडी घ्यायची लांब, बाकी सगळ्यांना अशी असं करायचं म्हणजे सगळे जातात पळून. हा छोटा आहे ना, ह्याला कुणी खाऊच देत नाहीत, टाकलं पटापट पटापट सगळे संपवतात. हा खाईपर्यंत मी इथं उभी राहते. माझा हा रोजची ही दिनचर्या बरं का. हे छोटं पिल्लू आहे आणि हे अपंग झालेलं आहे, ह्याचं बोट पण जरासं तुटलंय. पळा पळा पळा. आणि हे बघा हे असं चरतंय, हे चरेपर्यंत मला असं उभंच राहावं लागतंय. लय आगाव आहेत हे कोंबडे, दुसरे एवढे आगाव आहेत ना, पटकन खाऊन टाकतात. मग मी अशी उभी राहते आणि त्याला पण भीती वाटते बरं का, तो पण त्याला पण व्यवस्थित त्याला त्याला दिसलं त्याच्यासमोर दुसऱ्याला नाही मारायचं, त्याचं खाण्याकडे लक्ष असल्यावरच दुसऱ्याला मारायचं, नाही तर त्याला वाटतं मला पण मारल, तो पण पळतो. थोडं राहिलेत अजून, मुठभर गहू टाकले चांगले. मी परतभर चांगला पाच सात चपात्याचा चाळ होता जमा झालेला आणि तो चाळ मी चुरून टाकला सगळ्या कोंबड्याने. हा ह्याला जवळ पण येऊ देत नाहीत लवकर, ह्याला सगळ्या टुच्या मारतात बघा ना, ह्याच्या डोक्यावर केस पण नाही आहेत, ह्याला टुच्या मारतात, मग ह्याला खायला भेटतच नाही. मला असं करावं लागतं. खाऊन घे खाऊन घे पटापट खाऊन घे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याने तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. ब्रुनोचं वगैरे जेवण झालेलं आहे आणि आता बारा वाजले, बारा वाजले माझे सर्व घरातली कामं आवरलेत, आता जेवायचं आहे. आणि थोडासा बाहेर फेरफटका मारून येते जरा, सकाळपासून बाहेर गेलेच नाही. थोडे राहिलेत थोडे राहिलेत, खा बाबा खा, मला फारच त्रास देऊ व्हावा लागतो, सगळ्यांचं संपेपर्यंत थांबावं लागतं. हा कोंबडा टपतो ना इकडे. चला आता संपलं यांचं. बघा हे रान रिकामं, थोडंसं कोपऱ्याला राहिलाय जमा करायचं. सगळ्या तुरी काढून झाल्या इकडच्या, काढून टाकलं सगळ्या तुरी त्याने, आता जमा करतात. झाली बाई आता राहणार रिकामी, मध्येच ढिगारा मारलाय, घेतील करून आज. जेवायचं हो? अजून वेळ आहे का जेवायला? वेळ आहे का? आता ते राम रिकामा झाला डायरेक्ट त्याच्यावर आता उडीदच, तोपर्यंत ते रिकामा घेतील ना अंगरून तुरी बिरी झाल्यावर सगळ्या.
हे बघा आपण सोडल्यात आपल्या गाया, सोडल्या बघा आपण इकडे गाया. झाली ही तुरीची रानं एक दोन दिवसासाठी. आता गाया खाऊन टाकतील, काढून कापून न्यावं लागन. हे बघा चरायला सोडलं, नुसत्या उड्या मारतात, नुसत्या उड्या मारतात. हे बघा शुभ्रा, शुभ्रा हट, शुभ्रा. बघा मोकळ्या सोडल्यात कशी गुरं बघा आता. ए ए शुभ्रा तिकडे जा ना, इकडं काय बघा कसे पळतात, बघा कसे मजेला आलेत. बांधायचंच नाही, रिकामच सोडून दिलंय. ह्या तुरी आणल्या बघा, ह्या तुराट्या ओल्या तुरी आहेत. ह्या झाडण्यासाठी खराटा बनवायचा ह्याचा. दुसरा खराटा आहे आपल्याला, पण ह्याने पण चांगलं झाडून होतं. हे आता इथे टाकते खुरड्यावर. हे पहा तुराट्या आणल्या झाडू बनवण्यासाठी.
कशाने
पांढरं बोट नुसतं शियागाच आहे विचारा.
कशाने केले ते?
मशनी नाही नाही खऱ्या वासत केल्यात, पण जी इथं तळवट टाकला त्या गोळाच केलं नाही.
काळ्या भावाचा येतं म्हणा. काढलेल्या तुरी तशाच येतात.
आपण हे बघा
जास्त पडला असं.
मस्त तळवट असलं तरी काही.
तळून खायला एवढ्या घेत चालवलेत मग आपण निवडून निवडून ओल्या तुरी येते ह्या.
त्यांची दरवर्षी ज्वारीला तीच बहीण.
ह्या शेंगा आता शेंगा गेल्या गावाला. ह्यातल्या ह्या आपल्याला तो उकडाय उकडण्यासाठी ह्या आणल्यात मी. उचक्या लागतात. त्यांनी आज वाळून द्यायला पाहिजे होत्या शेंगा. काल शेंगाचे शेंड तोडले, काल तोडले आणि आज केले लगेच. भरपूर ओल्या शेंगा आहेत, तुम्ही तर बघितले. त्यातले बरेच दाणे पण घेतलेत आपण सगळे ओले तळून खायला. काय माहिती काय घाई करतात. असं पण नाही की नवीन आहे, अनुभव नाही आहे. गेल्या वर्षीचं प्रकरण पण असंच होतं, तरी पण त्यांनी दमच खाल्ला नाही. लयच घाई केली बाई. चार पाच दिवस तो अशाच रानामध्ये ठेवायला पाहिजे होता तोडून. काल तोडले ना आज केल्या. तुम्ही दाखवलं तेवढ्या घुगऱ्या घुगऱ्या बाजूला काढून मग त्या पिकाला हे होतं ना, दुसऱ्या मालाला, चांगल्या मालाला. आपल्या तुरीच नाही उगवल्या, मग टाकल्या तुरी मोडून आणि काय तुरीच नाही उगवल्या यंदाच्या आपल्या.
बघा मित्रांनो, तुरीचा पण चांगला नऊ नऊपर्यंत भाव होता आणि आता जसं जास्त तुरी बी हे व्हायला लागलं तर तसं आता सातपर्यंत भाव आलेला आहे. सात चाललाय सध्या तुरीचा भाव. तुरी त्या दिवशी बी फार छान उकडलेला, आपला बाबू आलेला त्या दिवशी मस्त तुरी उकडलेल्या एकदम छान. आता पण उकडते. त्याला धुवायच्या चांगल्या अशा थोड्या धुवून घ्यायच्यावर कुकरमध्ये टाकायच्या, मीठ टाकायचं आणि कुकरमध्ये लाक लावते उकडायला. झाडून जुडून काढूस तोपर्यंत उकडतील चांगलेच. यंदा आपल्याला तुरी नाही तर तुरीच नाही उकडायला, दोन तीन वेळा तर होते उकडायचं. मुलं असेल तर सगळं खाण्याला इंटरेस्ट येतं सगळ्या ह्या गोष्टी. ह्या गोष्टी असं वाटत असेल बरं का, हे असलं काय खायचं आहे असं वाटत असेल, पण खरंच हे खाणं फार गरजेचं आहे. ह्या वर्षी ते पुढ आता डायरेक्ट पुढच्याच वर्षी गेल्या गावाला, आता पुढच्या वर्षी तर आपल्या तुरी असतीलच तिकडे त्या शेतात, आपल्या पुढच्या वर्षी तुरी आहेत. इकडे सगळा उडीद करायचा, तिकडं तुरी करायच्या आपल्याला पुढच्या वर्षी. पहा अशा त्यांनी घाई केली आहो, हे चार पाच दिवस वाळू दिली असत्या ना, ह्या पण वाळल्या असत्या, या हिरव्याट्या ह्या पण वाळल्या असत्या बाजूला. त्याच्यासाठी मग ते दुसऱ्या मालाचं नुकसान होतं ना, दुसऱ्या चांगल्या मालाचं. गेले होते मी पण थोड्या वेळ तिथं थांबले, आपल्याला जमा करून आणल्या सगळ्या हिरव्या हिरव्या तुरी चांगल्या, एवढ्या अशा तुरी जमा करून आणल्यात. तुरीचे दाणे मशनीतून निघाले ओले. म्हणला तर ह्या बाया म्हणल्या हे जा तुला ह्या उकडून खा जा. धुवते आणि लावते उकडायला. ह्या इथंच बघायच्या अशा खिडक्या असेल ते घेतच नाही मी. ह्या तुरीना असं भरपूर मीठ टाकून चांगलं पाच सात शिट्ट्या काढून घेते, चार पाच शिट्ट्या. भ्रूण पण एवढा आवडीने खातो ना, हे संप्यास तर भ्रूण बाहेर जात नाही. आपल्या असं तोंडाकडे बघेल, उं उं उं, त्याला द्यावंच लागतं त्याला. काय राहिले तर वाळलेले खाईन गाय टाकणाऱ्या गाईच्या पुढे टाकायचं आणि काय. हे बघा कशा पाला ओलाच आहे, कोंबड्या कशा पळाल्या. कुठेतरी घार दिसली की कोंबड्या पळतात.
आपल्याला एवढ्या शेंगा आता ह्या धुवून उकडते ह्या खाण्यासाठी आपल्याला. आणि आता झाडून काढते बाहेरचं. गुड नाईट, गुड नाईट मेरे दोस्तो, गुड नाईट, गुड नाईट. मित्रांनो आज मित्रांनो आज संध्याकाळच्या आज जेवणामध्ये सोले भात होता. ब्रुनोचे दोन दोन ब्रुनोचे केस गेले बरं का घासून. ब्रुनोचे दाखवते तुम्हाला, हे केस घासून गेले. काय एवढं कुठे एवढं सैरा वैरा धावतो ना, जाम धावतो हे बघा. आणि हे बघा इथे पण गेलेत वाटतं हे. ब्रुनोच्या शरीरावरती जखमा झाल्या की माझ्या काळजावर जखमा होत्या बरं का, माझ्या काळजावर घाव होतो, मला फार कसतरी वाटतं. त्याला तो माझ्यावर नाराज आहे, कारण का मी ते छोट्याशा पिल्ल्याला घेते ना शेजारच्या, तो लगे आला की माझा सगळीकडे वास घेतो माझ्या माझ्या असं सगळीकडं. त्याला मी घेते ना, वास लगेच येत असेल. तो माझ्यावर नाराज आहे, माझ्याकडे येत नाही आहे. असो मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. ह्याच्यासाठी माझ्या मला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की जेणेकरून माझा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. गरम व्हायला लागलं आता, थंडी वाजते, मला गरम होतं, मी फॅन चालू करते तर ह्यांना थंडी वाजते. आता आभाळ आल्यामुळं पावसाचं वातावरण आहे, गरम होते. आज केला होता सोले भात, आता संध्याकाळी सोले भाताशी आमचं जेवण झालं. फार छान, फार म्हणजे फार उत्कृष्ट, अप्रतिम अप्रतिम झाला. बिर्याणी फेल. तसं सोले भात, पावटा भात खूप छान होतं बरं का. संध्याकाळी हलकं फुलकं जेवण खायचं. ब्रुनो नुसतं टकमक टकमक बघतोय. गेली का रेंज? हे बघा जे किती जे जे एवढेच असे केस निघाले ते बघा, साल्टच निघाले, चमडच घासले एवढं. मला वाटतं हे पळाल्यामुळेच त्या तुरीमध्ये गेले असेल. हां, नाही जायचं तुरीमध्ये ह्याला घेऊन, ह्याला घरीच ठेवायचा, ह्याला घरीच ठेवायचा.
त्याला कोण घेऊन येत येतो देऊन.
हा सगळ्या तुरीमध्ये पळतो, ते फांदाड्या कापलेल्या तुरी. आणि त्याला काय वाटतं, सगळ्यांच्या शेळ्यामागे पळतो, सगळ्यांच्या शेळ्या शेळ्यांना असं वाटतं ह्याला की सगळ्यांना पळून लावेल मी. <laughs> चाललं वाटतं मन्याबाहेर. मनाने चांगले शिकार आणले आज पण, आणि काल पण चांगले शिकार आणलेली बरं का. त्याला मी हाकलते, घरामध्ये आणून देत नाही, कुठं आला पण गेला पण सगळं गटम पण केलं सगळं. हा अरे इथे माझा ब्रुनो माझ्याकडे नसतो, असं उठून जाईल परत. माझं सोनं बाळ आहे हे, सोनं बाळ, मेरा सोनं पुत्र आहे.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.